हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गजालीत आपले स्वागत आहे. राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस रयतेच्या राज्यासाठी स्वराज्य सप्ताह साजरा करणार. शहापुरात राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीची बैठक संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर आधारित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करत असून राज्यात रयतेचे राज्य आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वराज्य सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने आज सकाळी अकरा वाजता शहापूर येथील शासकीय विश्रामगृहात महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा माया कटारिया यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाणे जिल्हा ग्रामीण महिला अध्यक्षा कल्पना तारमळे यांनी बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेश उपाध्यक्षा तथा कोकण विभाग निरीक्षक माया कटारिया, ठाणे जिल्हा ग्रामीण महिला अध्यक्षा कल्पना तारमळे, जिल्हा उपाध्यक्षा ज्योती वाघमारे, जिल्हा उपाध्यक्षा कमल विशे, शहापूर तालुका अध्यक्षा सविता मोरगे, कल्याण तालुका अध्यक्षा प्रज्ञा चौधरी, अंबरनाथ शहर अध्यक्षा प्रेमा केंगारे, अंबरनाथ युवती अध्यक्षा आम्रपाली लोखंडे, अंबरनाथ तालुका अध्यक्षा पूनम बाजरी, भिवंडी तालुका अध्यक्षा नमिता शेखावत, भिवंडी पूर्व विधानसभा अध्यक्षा नूरजहान अन्सारी, शहापूर तालुका उपाध्यक्षा कलावती पडवळ, संगीता तातले, अस्नोली विभाग अध्यक्षा रत्ना गंगाव, किनवली विभाग अध्यक्षा मनस्वी मोरे, शहापूर तालुका सचिव कविता कोर, शहापूर तालुका सरचिटणीस सुनीता मोगरे, कविता विशे, कार्याध्यक्ष रेखा हनुमंते, सुप्रिया गावडे, वासिंद विभाग कांचन विशे आदी महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या उपस्थित होत्या. ही जी शहापूर तालुक्यात रेस्ट हाऊसमध्ये जी बैठक चालू आहे, या ब बैठकीचा काय उद्देश आहे, नक्की काय सांगाल?
नमस्कार, मी माया कटारिया, राष्ट्रवादी महिला काँग्रेसची महाराष्ट्राची उपाध्यक्ष आणि कोकण विभाग प्रमुख या नात्यानं या ठिकाणी या मीटिंगला उपस्थित आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष तसेच प्रदेशाध्यक्ष आणि आमच्या महिलांच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी शिवजयंती, संत गाडगेबाबा जयंती आणि मराठी भाषा दिन या तिन्हीचा एक संगम, त्रिवेणी संगम साधून स्वराज्य सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे.
आपणास कल्पना आहेच की छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर आमचा पक्ष राज्यामध्ये काम करत आहे आणि शिवाजी महाराजांनी जसं र राज्य रयतेचं स्थापन केलं तसंच महाराष्ट्रातही आपल्याला रयतेचं राज्य स्थापन करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजांची अस्मिता, आपल्याला त्यांच्याविषयी वाटणारा अभिमान या सप्ताहात वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या दाखवायचा आहे. आम्ही मी महिला विंगसाठी या ठिकाणी आलेली आहे. महिला विंगला प्रदेशकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित रांगोळी स्पर्धा, त्याचप्रमाणे बाल शिवबा किंवा शिवबांची वेशभूषा स्पर्धा आणि काव्य वाचन लेखन स्पर्धा अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आम्हाला प्रदेशकडून देण्यात आलेलं आहे. आणि त्या संदर्भातल्या सूचना ठाणे जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, वेगवेगळ्या भागातून आलेल्या तालुका अध्यक्ष किंवा जिल्ह्यावरील विविध पदाधिकारी यांना आत्ता मी दिलेली आहे. आणि त्याप्रमाणे उत्साहात हा शिवजयंती महोत्सव या भागामध्ये साजरा होणार हे निश्चितच आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.